Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. कोलकाता मुर्शिदाबाद येथील गंगा नदीमध्ये मुर्शिदाबाद स्विमिंग असोसिएशन यांच्या अंतर्गत अठ्ठ्याहत्तराव्या International Open Water Swimming Competition दोन हजार चोवीस यांच्या अंतर्गत छत्तीस मुलं तसंच मुली यांनी एकोणावीस किलोमीटर मुर्शिदाबाद स्विमिंग असोसिएशन, सहाय्यक आयोजक Bengal Amateur Swimming Association, Swimming Federation of India यांच्या अंतर्गत फ्री स्टाईल स्विमिंग कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये नाशिकमधून बारा मुलांनी सहभाग नोंदवला. यामध्ये नाशिक रोड येथील योगेश्वरी प्रशांत जेजूरकर तसंच प्रणव चिखले यांनी दोन तास वीस मिनिटांमध्ये एकोणावीस किलोमीटर अंतर यशस्वीरित्या पार पाडलं. कलकत्ता मुर्शिदाबाद येथील परिवहन मंत्री स्नेह आशिष चक्रवर्ती, बहरमपूर खासदार तथा क्रिकेटपटू युसुफ पठाण, मुर्शिदाबाद खासदार नियामत शेख, देवबौद्ध दास, सेक्रेटरी मुर्शिदाबाद डिस्ट्रिक्ट माधुरी घोष असोसिएशन सदस्य आदींच्या हस्ते मोमेंटो तसंच प्रमाणपत्र देण्यात आलं. योगेश्वरी प्रशांत जेजूरकर तसंच प्रणव चिखले हे नाशिक रोड येथील जिजाऊ तरण तलाव इथं प्रॅक्टिस करत असून स्विमिंग पूल इथं शिक्षण दिनानिमित्त योगेश्वरी प्रशांत जेजूरकर तसंच प्रणव चिखले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यवस्थापिका माया जगताप, विकास भडांगे, शंकर मादगुंडी, हरी सोनकांबळे, अनिल जगताप, प्रभाकर रेवगडे यांचं मार्गदर्शन लाभलं.
आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या राजमाता जिजाऊ जलतरण तलाव नाशिक रोड येथील दोन विद्यार्थी मुर्शिदाबाद येथे भागीरथी नदीमध्ये ओपन वॉटर स्विमिंग कॉम्पिटिशन स्पर्धेसाठी गेलेले होते. त्याच्यामध्ये योगेश्वरी प्रशांत जेजूरकर आणि प्रणव चिखले या दोन विद्यार्थ्यांनी भागीरथी नदीमध्ये एकोणावीस किलोमीटर हे अंतर दोन तास त्रेचाळीस मिनिटांमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करून आपल्या नाशिक रोड राजमाता जिजाऊ तरण तलावाचे नाव देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा उज्ज्वल केलेले आहे. तरी मी आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते. तसेच आज शिक्षक दिन आहे, ज्या शिक्षकांनी त्यांना घडवलं असे विकास भडांगे सर, शंकर मादगुंडी सर, हरी सोनकांबळे सर यांनी जी मेहनत घेऊन या मुलांची प्रॅक्टिस घेतली आणि त्यांना घडवलं, त्यामुळेच ते मुलं यशस्वीरित्या ही स्पर्धा पार करू शकले. तरी त्यांच्या पालकांना, ज्यांनी त्यांच्यासाठी खूप मेहनत घेऊन पूलला इथे प्रॅक्टिसला पाठवलं, त्यांच्या पालकांचेही मी अभिनंदन करते, कोचेसचेही अभिनंदन करते. आणि सर्व कोचेसला मी हेच सांगू इच्छिते की अशाच प्रकारे अनेक विद्यार्थी घडवा. आपल्या राजमाता जिजाऊ जलतरण तलाव नाशिक महानगरपालिकेचं नाव देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय दर्जाला नेऊन आपण इथे उज्ज्वल कसं करता येईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू. आपल्याला जे काही मदत लागेल ते आम्ही आमच्या महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी व मी माझ्या वतीने मी ग्वाही देते की मी सर्वतोपरी प्रयत्न करेल की जास्तीत जास्त तुम्हाला मदत कशी होईल आणि आपले मुलं जास्त आपलं नाव उज्ज्वल कसे करतील.